व्हिडिओ बघायच्या अगोदरच सांगतो, आजचा संपूर्ण व्हिडिओ बघायच्या अगोदर जर तुम्ही कमेंट करून मोकळं झालात तर कदाचित तुम्ही मूर्ख ठराल. घाई करू नका. सिरियस मॅटर आहे, सिरियस प्रकरण आहे, गँग रेपचं प्रकरण आहे, बारामतीतलं आहे. उत्सुकता तुम्हाला असणारच आहे ऐकण्याची, पण तरीही सांगतो, तुमच्याकडे जर पाच मिनिट असतील तरच कमेंट करा, नाही तर कमेंट करून कोणालाही बदनाम करू नका. मित्रांनो, रात्रीचे पावणे बारा वाजलेले आहेत. मी आत्ता बारामती तालुका पोलीस स्टेशनमधून आलोय. आजचा हा सगळा घटनाक्रम आहे. घटना बारामतीतली आहे, उपमुख्यमंत्र्यांच्या शरद पवारांच्या तालुक्यातली आहे आणि गँग रेपची घटना आहे. त्याच्यामुळं तुम्हाला सगळ्यांना उत्सुकता आहे की काय झालंय, पंधरा वर्षाच्या मुलीचा गँगरेप झालाय. तर हे सगळं प्रकरण किती डेंजर आहे. पालकांचे डोळे तर अक्षरशः थाडकून उघडणारे आहेत. घटना नीट ऐकून घ्या, मुद्द्यावरती येतो. तुम्ही मला अधिकचा मी तुमचा वेळ घेत नाही. साधारणतः दुपारी साडेतीनच्या सुमारास मला स्वतःला एक फोन आला. म्हणजे अशा घटना झाल्यावरती नेहमी फोन येतात. त्या फोनवर एक व्यक्ती म्हटला की साहेब, एका पंधरा वर्षाच्या मुलीबरोबर काहीतरी खूप दुष्कृत्य झालंय आणि गंभीर प्रकार आहे, तुम्ही जरा लक्ष द्या. म्हटलं काय झालं? तर त्याने तो फोन मुलीकडे बोलायला दिला. आता ते रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, परंतु मला तुम्हाला ते ऐकवता येत नाही, कारण ती मुलगी अल्पवयीन आहे आणि अशा गुन्ह्यांमध्ये आयडेंटिटी एक्सपोज करता येत नाही. त्या मुलीनं मला सांगितलं की साहेब, मी शाळेत बाहेर खेळत होती, पाळणा आणि घसरगुंडीवरती, आणि तिथं एक मुलगा आला. माझी मैत्रीण म्हटली की तो तिला तो तुला लाईक करतो आणि तो त्याच्याबरोबर फिरायला जा आणि लगेच माघारी येतो. मुलगा मला म्हटला की अर्ध्या तासात तुला सोडतो. बारामतीपासून काही अंतरावरती त्यांनी मला नेलं एका ऊसाच्या शेतात. तिथं आणखीन तीन चार मुलांना त्यांनी बोलवून घेतलं आणि ह्या चार मुलांनी मिळून माझ्यावरती आळीपाळीनं दुष्कृत्य केलं, म्हणजे गँगरेप केला. हा फोन ऐकल्याच्या नंतर मी स्वतः हबकलो. गँगरेप. मी त्या मुलीला विचारलं, तुझी पार्श्वभूमी काय बाबा, तुझे आई वडील काय करतात, तू कितवीला आहेस काय? तिने मला सगळं व्यवस्थित सांगितलं. प्रचंड गरिबी, आई भोळसर आहे, वडील नाहीत असं मला समजलं वगैरे वगैरे. मी फोन ठेवला. दुसऱ्या सेकंदाला D Y S P Baramati Sudarshan Rathod, doctor Sudarshan Rathod यांना दुसऱ्या सेकंदाला फोन केला की साहेब, घटना गंभीर आहे, मी माझ्या गावातून निघतोय, तुम्ही जिथं असाल तिथं घटनास्थळावरती पोचा. नवीन कोण जे पी आले त्यांचा माझ्याकडं न माझ्याकडं नंबर नाही आहे.
म्हटले काय झालं? तर त्यांना मी सांगितलं, साहेब असं असं गँगरेपचं प्रकरण झाले, मुलगी स्पॉटवर आहे. साहेब घाबरले. साहेब कुठल्या तरी एका ठिकाणी दुसऱ्या गुन्ह्याच्या अनुषंगानं स्पॉटवर होते, पण सुदैवानं ती त्या स्पॉटपासून काही अंतरावरती जवळ होते. डॉक्टर सुदर्शन राठोड जे डीवायएसपी आहेत त्यांनी शंभरच्या स्पीडनं गाडी पळवत बारामती तालुका पी आय आत्ता जे चव्हाण साहेब आहेत त्यांना इन्फो केलं. त्यांची एक टीम तिकडं रवाना झाली, महिला पोलीस वगैरे हे सगळं झालं. जवळपास चाळीस पन्नास पोलिसांचा फौजफाटा. आम्ही तिथं पोचलो. मी पोचल्याच्या नंतर त्या मुलीला अचानक एवढ्या गाड्या, गडबड, गोंधळ, पोलिसांची धावपळ, हे ते आरोपींना शोधणं हे सगळं सुरू होतं. मुलीला ताब्यात घेतलं. मुलीला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणण्यात आलं. गँगरेपचा विषय होता. मुलगी बारामतीतल्या संस्थेत शिकत होती. भयंकर सगळी चर्चा त्या परिसरात, त्या मुलीचं काय झालं काय झालं काहीच माहीत नाही कोणाला. आम्ही सगळे हादरून गेलेलो, अंगावरती शहारे आलेले. पोलीस स्टेशनला नेल्याच्या नंतर तातडीनं त्या घटनास्थळाकडं पोलिसांनी त्या मुलीला घेऊन गेले. दोन गाड्या, मोटारसायकलवरती पोलीस, तिनं जो घटनास्थळ सांगितलं होतं त्या भागातले आरोपी आहेत म्हणून तिकडं सिव्हिलमध्ये पोलीस, सत्तर ऐंशी पोलिसांचा ताफा. पुणे ग्रामीणचे ॲडिशनल एस पी बिराजदार साहेब स्वतः, डी वाय एस पी स्वतः, पी आय स्वतः, हे सगळे पोलीस स्टेशनमध्ये त्या स्पॉटवरती, दवाखान्यामध्ये सगळीकडे तपास, आरोपींचा शोधाशोध चालू. मुलीनं नंतर नंतर स्टेटमेंट बदलायला सुरुवात केली. ती असं सांगायला लागली की मला आठवतच नाही की इकडे गेलो होतो का इकडे गेलतो, तिकडे गेलतो का तिकडे गेलतो, मला इथून उचललं पोलिसांनी, जिथं सांगितलं तिथलं लगेच पटकन C C T V footage करू, अमकं करू. तिला कळलं की C C T V footage काढतायत. म्हटलं की नाही नाही मी इथं नव्हते, मी दुसरीकडून होते. मुलीनं अक्षरशः बुम म्हणजे ते पोलिसांना बुमरँग केलं, पोलिसांसहित सगळ्या यंत्रणेला वेठीस धरलं. कारण काय होतं हे अद्याप कळालेलं नाही. पण तिनं हे कृत्य एका सिरियलमध्ये बघून केलं. तिला एका मुलाला कायदेशीर कचाट्यात अडकवायचं होतं म्हणून गँगरेप सारखा गुन्हा टाकला तर तो मुलगा अडकत म्हणजे तो आरोपी सुटत नाही जेलमधून, ही माहिती तिला मिळालेली होती. ते कशासाठी मिळाली होती तिला, त्या मुलाला का जेलमध्ये टाकायचं होतं हे काहीच माहीत नाही. पण तुम्ही विचार करा, जर खरोखर ही घटना घडलेली असती तर नेहमीच महाराष्ट्रातलं पोलीस हे लोकांच्या शिव्या खायला, लोकांच्या लाठीकाठी खायला तयारच असतं. जर तेवढ्या इमर्जन्सी आम्ही हालचाल केली नसती तर एक तर त्या मुलीचा मर्डर झाला असता किंवा तिनं स्वतः सुसाईड केलं असतं. त्याच्यामुळे वेळ कसलाच घालवलेला नव्हता, कुणीच नव्हता. दुपारी चार ते आत्ता रात्री बारा वाजलेले आहेत. आत्तापर्यंत हे सगळं प्रकरण पोलीस ठाण्यात चालू आहे. तुम्ही सांगा कसा विश्वास ठेवायचा?
याच्यामुळं कधी कधी खऱ्या घटना सुद्धा खोट्या वाटू लागतात. या मुलीनं असं का केलं हा प्रश्न चक्रावून टाकणारा आहे. याचं उत्तर पोलिसांनी शोधलेलं आहे, पण आता नेमका प्रॉब्लेम असा आहे की ती मुलगी परत अल्पवयीन आहे, पंधराच वर्षाची आहे. अवघड आहे सगळं. मी म्हणून तुम्हाला म्हटलं होतं की व्हिडिओ सगळा ऐकायच्या अगोदर तुम्ही कमेंट करायची घाई करू नका. अशा काळामध्ये आपण पोलिसांना किती शिव्या घालतो, आपण पोलिसांना किती टार्गेट करतो. सतसत विवेक बुद्धी म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता, माझ्या म्हणजे मी स्वतः आता आजारपणात आहे, परंतु सगळं सोडून ह्या सगळ्या गोष्टींच्या पाठी म्हणजे मी तिला व्यक्तिगत एवढा धीर दिलेला होता की बाळ तू घाबरू नकोस, तू काळजी करू नकोस, आपण सगळं व्यवस्थित करू, आम्ही तिथं पोहोचेपर्यंत तू धीर धर. हे शॉकिंग आहे सगळं. हे ऐकल्यानंतर खूप वाईट वाटलं, तुम्हालाही वाटलं असेल. पण एक दुसरी बाजू म्हणजे कदाचित ह्याला मॉक ड्रिल म्हणतात. पोलीस लोक मॉक ड्रिल करतात बघा, काय काय दहशतवादी करतात. बारामतीचं पोलीस किती अलर्ट आहे त्याचा आम्हाला अभिमान वाटला. पाचव्या मिनिटाच्या आत सगळी यंत्रणा स्पॉटवर होती. मुलीला ताब्यात फक्त माझा कॉल झाल्याच्या नंतर दहा मिनिटात मी बारामतीत पोचायच्या अगोदर मला डी वाय एस पी साहेबांनी फोन करून सांगितलं होतं की बारामती तालुका पी आय आणि आम्ही इथं पोचलोय सर आणि आपण मुलीला ताब्यात घेतलेलं आहे. म्हणजे हे सगळं शॉकिंग होतं. पण जरी ह्या मुलीनं हे सगळं खोटं नाटक केलं असेल तरी बारामती तालुका पोलीस स्टेशन, D Y S P साहेबांची टीम, शहर पोलीस स्टेशनची टीम, ह्या सगळ्यांना हॅट्सऑफ आहे, सॅल्यूट आहे. ॲडिशनल एस पी बिराजदार साहेब हे स्वतः बसून होते. सगळ्यांना काम लावण्यात आलं, सगळ्यांनी काम केलं. बाय the way तुम्ही सगळे अलर्ट होता त्याचा आनंद आहे, पण ही दुर्घटना टळली याचाही आनंद आहे. बाकी सगळ्या प्रेक्षकांना thank you. Channel तेवढं सबस्क्राईब करा. धन्यवाद.